आज सांगोला नगरीमध्ये आपल्या सगळ्यांचे सहकारी, सांगोलाचे नेते आणि माझे मित्र सन्माननीय दीपक आबांच्या चहाच्या निमंत्रणावरून आज या ठिकाणी माझं येणं झालं. गेल्या अनेक वर्षापासूनचे आबांचे आमचे ऋणानुबंध आहेत. पक्ष न पार्टीच्या पलीकडची आमची मैत्री पण आहे. त्यामुळे आबा जेव्हा जेव्हा आग्रहानं सांगतात तेव्हा तेव्हा आबा तुमच्याकडे आम्ही येत असतो आणि जेव्हा काही तुम्ही काम सांगता, जबाबदारी देता तेव्हा पण आम्ही तुमच्यासोबत राहतो. सातत्यानं या भागाच्या विकासासाठी काम करणारं एक नेतृत्व आहे. त्यामुळं आज चहा पाण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलोय. मी पुन्हा आणि सांगतोय की पक्ष पार्टीच्या पलीकडची मैत्री आहे. त्या पुढं कुठल्या नात्यात रूपांतरित होईल याच्यावर नंतर चर्चा करू. तर आज आपला जो मुख्य विषय आहे की आपण दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सगळेजण या ठिकाणी जमलोय. मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांची दिवाळी खूप सुंदर व्हावी, आनंदमय व्हावी अशा पद्धतीच्या भावनाही व्यक्त करतो. आबांनाही दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची फटाक्याची आतषबाजी चालते, चालू आहे, त्या पद्धतीचे आणखी काही फटाके लवकरच फुटतील अशा अपेक्षा व्यक्त करतो. बाकी अधिकचं जास्तीचं न बोलता पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि आबांचा चहा घ्यायची परवानगी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्कार स्वीकारत नाहीत तरी आपण फक्त शाल त्यांच्या हातात, आपले ज्येष्ठ मंडळी आहेत सगळे, त्यांच्या हस्ते देऊया. आज एका कार्यक्रमासाठी पालकमंत्री आपल्या सांगोल्याला आले होते आपल्या सगळ्या मंडळींच्या वतीनं मी चहासाठी मंत्री महोदयांना विनंती केली आणि आपल्या एवढ्या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये आपल्या परिवारावर प्रेम असल्यामुळं आज भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी भाऊ सगळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, सभापती, नगरसेवक, सगळे सरपंच, जिल्हा परिषदेचे मेंबर असे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी सगळे गेली तीस पस्तीस वर्षापासून माझ्याबरोबर काम करणारे सगळे ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी, विविध गावचे सरपंच, आमच्या सगळ्या उपस्थित असलेल्या माय भगिनी. फक्त आम्ही बहुत एक आपण येणार आहे म्हणून सगळ्यांना फक्त निरोप दिला होता, परंतु आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी एवढे कार्यकर्ते आले. मागच्या वेळेला बोलावलं होतं, पण आपण थोडंसं बिझी शेड्यूल होतं, त्यामुळं मी सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी पालकमंत्री महोदयांचं स्वागत करतो. आणि या रासनी कुठं होता तात्या, आपण आज जायचंय परत बाबा अजून दोन मिनिटं. ज्येष्ठ मंडळींना विनंती करतो की त्यांनी फक्त ही शाल भाऊंच्या हात, भाऊ तेवढा हात हात लावून तेवढी शाल घ्या, सत्कार स्वीकारून एक दोन मिनिटं आत भाऊंना चहासाठी बोलवलंय, चहा पिऊन येणार आहे. मी काय इकडे.